आपल्यासोबत आहेत खासदार कल्याण काळे साहेब, थेट जाणून घेऊयात. आज बैठक सुद्धा झालेली आहे. साहेब, कुंभमेळ्यावर बैठक झालेली आहे, काय होतं?
नाशिकला जो कुंभमेळा होणार आहे तो दर 12 वर्षातून एकदा येतो. तो 2027ला होतोय. त्याच्या अगोदर नाशिकमध्ये जसं पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने तयारी सुरू आहे, जवळचा जिल्हा म्हणून आणि आपल्या जिल्ह्यामधले जे तीर्थक्षेत्र आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये जे पर्यटन स्थळ आहे, त्याला सुद्धा काही पायाभूत सुविधा त्या निमित्ताने करता येतील का, या दृष्टीने पालकमंत्री महोदयांनी जिल्ह्याची बैठक घेतली. अनेक प्रस्ताव त्याच्यामध्ये प्रशासनाने सुचवले. आम्ही त्यांना सूचना केल्या की ह्या प्रस्तावाच्या कॉप्या आम्हाला वाचायला डिटेलमध्ये द्या, त्याच्यामध्ये आमच्या काही सूचना आम्ही ॲड करू. जसं उदाहरणार्थ त्या प्रस्तावामध्ये अजिंठ्याच्या संदर्भात एकही रुपया टाकलेला नव्हता किंवा सूचना केली नव्हती. मी त्यांना सुचवलं की अजिंठा हे पर्यटन स्थळ आहे आणि येणारे जाणारे लोक तिथून येणार आहे, परत येणारे तिथून जाणारे, तर तिथं सुद्धा काही आपण कामं आणि पायाभूत सुविधा सुचवल्या पाहिजे. त्या दृष्टीने हे प्रयत्न आहे. लवकरच फायनल आराखडा तयार होईल आणि मग तो शासनाला जाईल.
साहेब, एकीकडे कुंभमेळ्यावर बैठक होत आहे, सरकार बैठक घेत आहे, पण अजूनही शेतकऱ्याच्या खात्यावर अनुदान पडलेलं नाही. लेट प्रोसेस झाली, करोडो रुपयाची फक्त घोषणाच होत आहेत. कसं बघताय तुम्ही?
शेतकऱ्यांचं परवाच्या ओला दुष्काळाने कंबरडं मोडलंय. शेतकरी हा हवालदिल झालाय. अनेक शेतकरी आत्महत्या करताय. काल परवा फुलंब्री तालुक्यात पालला जाधव नावाच्या शेतकऱ्याने आत्महत्या केली. विश्वनाथ चोपडे नावाच्या शेतकऱ्याने आळंदला आत्महत्या केली. हे दुर्दैवाची आमच्यासाठी सगळ्यांसाठी ती बाब आहे. शर्मेने मान खाली घालावी सरकारने आणि लोकप्रतिनिधी, अशी ती आमच्याच दृष्टीने ती शर्मेने मान खाली घालण्यासारखी बाब आहे. आणि म्हणून सरकारला जर काही वाटत असेल एवढी तेवढी जनाची मनाची, तर तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकले पाहिजे, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा, इमिजिएट कर्जमाफी केली पाहिजे. या दोन गोष्टी केल्या तर शेतकरी त्या कर्जाच्या जोखड्यातून बाहेर निघेल आणि तात्काळ त्याला दिलासा मिळेल आणि तो आत्महत्या करणार नाही.
कर्जमाफीसाठी 30 जून 26 ची तारीख निवडलेली आहे पुढच्या वर्षीची. कसं बघताय सर, हा दुटप्पीपणा आहे?
हा जो उद्योग आहे 30 जून करायचा, मग निवडणूक काढून घ्यायची जिल्हा परिषदची किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका काढून घ्यायच्या, मग 30 जूनला परत एखादं काहीतरी वेगळं कारण द्यायचं आणि याला लांबवत न्यायचं. सरकारची नियत त्याच्यामध्ये साफ नाहीये. करायची असेल तर त्यांनी आजच डिक्लेअर करायला पाहिजे होतं, आम्ही कर्जमाफी करायला तयार आहे, प्रक्रियेला महिना 15 दिवस लागेल, आम्ही करून टाकू. हे बोलायला पाहिजे होतं.
आपल्यासोबत होते खासदार कल्याण काळे. मी अनवर अल जाफर, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.